नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहाव्या आजची विशेष बातमी व्हॉईस ऑफ मीडिया आणि व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरम या पत्रकारांच्या जागतिक संघटनेची सोलापूर जिल्हा नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे तसेच सोलापूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांचा राज्य कार्यकारिणीतही समावेश करण्यात आला आहे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे आणि प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या उपस्थितीत पंढरपूर येथे झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली या बैठकीत राज्य संघटकपदी सूरज सरवदे सोलापूर जिल्हाध्यक्ष सुप्रीमपदी बालाजी फुगारे उपाध्यक्षपदी तौफिक नदाफ सोलापूर महानगराध्यक्षपदी धनराज बगले तर सोलापूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी माऊली डांगे यांची निवड करण्यात आली राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून सौरभ वाघमारे मंदार लोहकरे आणि रवी लव्हेकर यांची निवड करण्यात आली आहे जिल्हास्तरावर विविध तालुक्यांमध्येही कार्यकारिण्या स्थापन करण्यात आल्या आहेत पंढरपूर तालुका अध्यक्षपदी सूरज कौलगे उपाध्यक्षपदी गणेश गांडुळे उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी सचिन राठोड दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी आरिफ नदाफ तर उपाध्यक्षपदी राजदत्त रसाळगेकर सोलापूर शहर मध्य अध्यक्षपदी जहूर सय्यद तर उपाध्यक्षपदी मैनुद्दीन नदाफ शहर मध्य खजिनदार उजेफ इनामदार यांची निवड झाली करमाळा तालुकाध्यक्ष शीतल कुमार मोठे उपाध्यक्ष हर्षवर्धन गाडे सांगुला तालुकाध्यक्ष सिद्धेश्वर माने उपाध्यक्ष शब्बीर मुलानी माढाका तालुकाध्यक्ष बाळकृष्ण गायकवाड माळशिरस तालुकाध्यक्ष स्वागत खपाले उपाध्यक्ष अण्णा भोसले तर मंगळवेढा तालुकाध्यक्ष रोहितदास बाळू मासाळे यांची निवड झाली आहे पंढरपूर तालुका कार्यकारिणीत तालुकाध्यक्ष तालुका सूरज कौलगे उपाध्यक्ष गणेश गांडुळे शहराध्यक्ष जगदीश डांगे शहर उपाध्यक्ष नागेश काळे सचिव गोपाळ माळी प्रसिद्धी प्रमुख पूजा खपाले खजिनदार समाधान भन्साळे कार्याध्यक्ष अजित देशपांडे यांच्यासह सदस्य म्हणून श्रीराम थेटे माऊली लोखंडे तेजस गांजाळे संदीप बागल अमोल माने आणि सूर्यकांत माने यांचा समावेश करण्यात आला आहे सोलापूर महानगर कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष धनराज बगले उपाध्यक्ष विजय पारसेकर असून सदस्य म्हणून रश्मी मोहोळकर आकाश इंगळे तेजस मुद्दे राजेशभाई कोकणे दत्तात्रय संपकाळ चेतन लिघादे भावना मंगलपल्ली अक्षदा चव्हाण दत्ता केरे आणि मंजुषा दोरकर यांची निवड झाली आहे मंगळवेढा तालुक्याचे अध्यक्ष रोहितदास भोरकडे यांनी आपली अवधी टीम बांधली असून मोहोळ तालुका कार्यकारिणीत अध्यक्ष विजय पुजारी उपाध्यक्ष नानासाहेब ननवरे खजिनदार वैभव जावळे सचिव वसीम शेख सहसचिव भैयासाहेब कांबळे सदस्य पद्माकर सोनटक्के बाळासाहेब पारवे दिनेश सातपुते योगेश शिंदे आणि सोमनाथ मुसंडे यांचा समावेश करण्यात आला आहे सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात अकरा जणांची कार्यकारिणी स्थापन केली जाणार असल्याची माहिती देण्यात आली तसेच पत्रकारांच्या पंचसूत्री कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी चार मोठे उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी सांगितले त्यांनी जुने व नवे पदाधिकारी यांच्यात समन्वय ठेवून संघटनेची धोरणे आणि उद्दिष्ट प्रभावीपणे राबवावीत असे मार्गदर्शन केले आगामी काळात सोलापूर जिल्ह्यातील संघटनात्मक बांधणी आणि सविस्तर नियोजन जिल्हाध्यक्ष बालाजी फुगारे करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले अजून दुसरी टीम लवकर निवडली जाणार आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा